नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पाहिजे आहे पातोळ्या, हळदीच्या पानातल्या सात कप्प्यावाल्या. त्यासाठी आपण घेणार आहोत कढई, त्याच्यात तूप घालणार आहोत एक चमचा आणि अर्धा डब्बा नारळाचा किस म्हणजे ओल्या नारळाचा. ओल्या नारळापासून बनवायच्या आहेत आपल्याला हळदीच्या पानातल्या पातोळ्या सात कप्प्याच्या. व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला कळेल. आता अर्धा डब्याला वरती आपला नारळाचा किस होता, त्याला आपल्याला अर्धा डब्बा गूळ घालायची आहे, म्हणजे गुळाची पावडर घातलेली आहे. तुमच्याकडे अख्खा गूळ असला तर तो किसून किंवा फोडून घालू शकता आणि छान मिक्स करून घ्या. अगदी छान पदार्थ होतो, नक्कीच तुम्ही कधी पाहिला नसेल. आता त्याच्यात एक चमचा आपल्याला वेलची पावडर आणि सुंठ पावडर ही घालून घ्यायची आहे आणि हलवून घ्यायचे आहे. अजूनही काही पदार्थ आपल्याला घालायचे आहे. हे पहा, खसखस घातलेली आहे दोन चमचे. खसखशीचा स्वाद आणि दाताखाली आले का अप्रतिम लागतो. तीसुद्धा आपण छान घोळून घेतलेली आहे. आता काही ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत, तुम्हाला जे आवडतील ते घाला. मी घातलेले आहेत काजू, तुम्ही आणखीनही बदाम किंवा पिस्ता असे भरपूर सारे तुम्ही ड्रायफ्रूट्स घालू शकता आपल्या आवडीप्रमाणे. आता झालेलं आहे पहा आणि उतरून घेऊ, थंड करायला ठेवू. आता कढई धुवून घेतलेली आहे तीच, त्याच्यामध्ये आपल्याला दोन वाट्या पाणी घालायचं आहे. मैत्रिणींनो, प्रमाण नीट लक्षात ठेवा. आता दोन वाट्या पाणी घातलेलं आहे तर त्याला आपल्याला दोन वाट्याच तांदळाचं पीठ घालायचं आहे. त्यापूर्वी मीठ घातलेलं आहे चवीला अर्धा चमचा.
आता उकळी येऊन देऊ पाण्याला. त्यापूर्वी झाकण ठेवून घेऊ, म्हणजे पटकन उकळी येते. हे पहा, आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपल्याला दोन वाट्या तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. दोन वाट्या पाणी, त्याच वाटीनी दोन वाट्या तांदळाचं पीठ घालायचं आहे. हलवून घ्यायचे पटकनी आणि आपल्याला गॅस बंद करून झाकण ठेवायचं आहे दोन मिनिटं. आता आपल्याला पीठ एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि छान हाताला पाणी लावून किंवा तेल लावून मळून घ्यायचं आहे. थोडं थंड होऊन द्या, म्हणजे आपल्या हाताला चटके बसणार नाही. छान मऊसूत लोण्यासारखं पीठ तयार होतं आणि चवही भारी येते आपल्या पदार्थाला. हे पहा, आपलं पीठ आता झालेलं आहे मळून आणि गुठळ्या न होता पीठ तयार झालेलं आहे. मैत्रिणींनो, हा पदार्थ तुम्ही असाही करून श- खाऊ शकता किंवा नैवेद्यासाठी करू शकता. आता हळदीची पानं घेतलेली आहेत, ती आपल्या चाळणीमध्ये सेट करून घ्यायची आहे. असं स्वच्छ धुवून घेतलेली आहे, त्याला थोडंसं तेलही लावून ठेवलेलं आहे. आता पीठ आपलं झालेलं आहे पहा व्यवस्थित. थोडंसं हाताला तेल लावायचं आहे आणि गोळे करून घ्यायचे आहे. आपल्याला मोठे छोटे ज्या आकारात करायचे आहे तसे करून घ्या. मी पहा एवढे गोळे करून घेतलेले आहे आणि सात गोळे करायचे आहेत, म्हणजे आपल्याला सात कप्प्याचा पातोळी करायची आहे. झटपट होतो, काहीही वेळ लागत नाही, पण खायला अप्रतिम लोण्यासारखा लागतो. जिभेवर ठेवताच रेंगाळते चव. आता खाली एक तेल लावून घ्यायचं आहे आणि छान पारी लाटून घ्यायची आहे. पातळ लाटायची आहे, जास्त जाड ठेवायची नाही. पातळ लाटण्याने आपल्या तोंडात छान विरघळतो पदार्थ आणि खायलाही तेवढाच रुचकर लागतो. आता आपण चाळणीत पानं सेट करून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये एक पारी ठेवून घेतलेली आहे आणि दुसरी पारी पहा काय करायचं आहे, मधोमध कापून घ्यायची आहे. आता काय करायचं ते पाहू. आपण जे मिश्रण केलेलं आहे खोबऱ्याचं, गूळ खोबरं, ड्रायफ्रूट्स, वेलची, असं सगळं खसखस घालून घेतलेलं ते घालायचं आहे आणि अर्धी कापून घेतलेली थापेट ते त्याच्यावर घालून घ्यायची आहे. काहीही वेळ न लागता ही आपली रेसिपी तयार होते दहा पंधरा मिनिटात. हे पहा, आता तोच रोल आपण कापून घेतलेला त्याच्यावर ठेवून असं सात वेळा करायचं आहे. आणि काय करायचं आहे पहा, झालेलं आहे आपलं. वरून परत मिश्रण घालून घ्यायचं आहे आणि आपण आधी जी चपातीसारखी लाटली होती ती त्याच्यावरती घालून घ्यायची आहे. म्हणजे सगळं आपण झाकून घ्यायचं आहे ते आणि आपली पातोळी रेडी करायची आहे. हे पहा, दुसरा एक पातोळीचा घेऊन सगळं व्यवस्थित झाकून घ्यायचं आहे. म्हणजे आपले सात थराची पातोळी तयार होणार आहे. मैत्रिणी, तुम्ही कधी पाहिले का अशी? नसली पाहिली तर नक्की करून पहा. हे पहा, आता पाणी घेतलेलं आहे खाली, त्याच्यामध्ये चाळण आपले ठेवून द्यायचे आणि वाफवून घ्यायचे आहे दहा मिनटं. अजिबात वेळ लागत नाही. वरून पानांनी झाकून घ्यायचे आहे आणि हळदीच्या पानांचा खूप सुंदर सुगंध सुटतो त्या रेसिपीला. आता दहा पंधरा मिनटं झाल्यानंतर त्यापूर्वी आपण अजूनही पातोळ्या तयार करायच्या आहेत, पण आपल्याला आता सात कप्प्याच्या करायच्या नाही, एकदाच थापायचं आणि पातोळी करून घ्यायची आहे. झटपट होते, तुम्ही कोणत्याही प्रकारचे करा, चव तेवढीच भन्नाट लागणार आहे. ह्या पदार्थाचे आपण मोदकही करू शकतो, पातोळ्याही करू शकतो, सात कप्प्याच्या पातोळ्या करू शकतो, एक कप्प्याची पातोळी करू शकतो. अगदी पीठ तुमचं जर परफेक्ट झालं तर पातोळी अजिबात बिघडत नाही. आणि प्रमाण तुम्ही अचूक करा, तुमचा पदार्थ अजिबातच बिघडणार नाही. मैत्रिणींनो, करून पहा, नक्कीच व्हिडिओ पाहताच करायला घ्या, इतकी भन्नाट रेसिपी होते. तुम्ही कधीही करून खाऊ शकता, सणावाराला करा किंवा तुम्हाला आठवण आली तरीसुद्धा करून खाऊ शकता. आता आपण सात कप्प्याची पातोळी ठेवलेली आहे, ती पाहू, शिजले पहा. आणि आपल्या पानांचाही कलर पिवळा झालेला आहे. याचा अर्थ आपल्या हळदीचा पानांचा रस आपल्या पातोळीमध्ये उतरलेला आहे. आता दुसऱ्या आपण पातोळ्या केलेल्या आहेत त्यासुद्धा ठेवून घेऊ आणि वाफवून घेऊ दहा मिनिटात.
झटपट पदार्थ होतो. ज्यांना जे मोदक जमत नाही त्यांनी हा पदार्थ नक्कीच करून पहा. मोदकासारखी चव येते. काही वेगळे पदार्थ बनवायचीही गरज लागत नाही. आणि तुम्हाला आवडलं तर नक्कीच रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आपली सात कप्प्याची पातोळी तयार झालेली आहे. आता आपण दुसऱ्याही पाहू. हे पहा, ह्या पण शिजून तयार झालेल्या आहे. त्यासुद्धा आपण थंड करून काढून घ्यायचे आहे. त्यापूर्वी आपण कट करून घेऊ आपली सात कप्प्याची पातोळी. सुंदर खमंग आणि सात कप्पेवाली पातोळी तयार झालेली आहे. त्याच्यावर छानपैकी तूप घाला आणि ताव मारा. नक्कीच तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ पाहता करून पहा. तेवढीच भन्नाट झालेली आहे. आणि तुपाबरोबर खा किंवा अशीसुद्धा खाऊ शकता. व्हिडिओ पाहताच करून पाहाल मला तर नक्कीच वाटतंय. आणि जर तुम्हाला आवडत असले तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. आता आपल्या दुसऱ्या पातोळ्यासुद्धा झालेल्या आहेत, त्यासुद्धा आपण काढून घेऊ आणि मुलांना खायला देऊ किंवा सर्व करू. मोदकसुद्धा मी करून घेतलेले आहे उरलेल्या पिठाचे आणि ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. झटपट रेसिपी आहे, काहीही करून पहा, पण एक कमेंट जरूर कळवा. घरचंच चॅनल असल्याप्रमाणे तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असल्या तर नक्कीच करून पाहत जा आणि एक कमेंट जरूर कळवत जा. बाय मैत्रिणींनो, भेटूया आपण अशाच काही नवीन नवीन रेसिपी घेऊन. अगदी पांढरं शुभ्र पातोळ्या तयार झालेल्या आहेत आपल्या हळदीच्या पानातल्या. इतका खमंग स्वाद सुटतो हळदीचा पानाचा का तुम्ही नक्कीच करून पाहाल. ह्या दोन्ही तिन्ही रेसिपी अगदी तुम्हाला मनात भरतील आणि पाहताच क्षणी व्हिडिओ नक्की करायला घ्याल. बाय बाय मैत्रिणींनो, भेटूया आता अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. त्यापूर्वी बाय.